नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, खूप जास्त कमेंट येत होत्या महिलांच्या की आता रक्षाबंधन जवळ आली आहे आणि भावासाठी खूप सुंदर सुंदर राख्या त्यांना हव्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आणि अगदी खिशाला परवडणार अशा प्राईस रेंजमध्ये कुठे चांगल्या पद्धतीच्या राख्या मिळणार आहेत, त्याबरोबर बावल्यांच्या वेगवेगळ्या डिझाईनवाल्या आपल्या छोट्या छोट्या भावाला कुठे चांगल्या राख्या मिळणार आहेत त्या आपण आजच्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. तर मी जाणार आहे परेलला. परेलला तिथे एक खूप शॉप आहे तिथे चांगलं असं, तिथे आपल्याला व्हरायटीमध्ये आपल्याला राख्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे कसं जायचं याचा ॲड्रेस मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देतो आहे, तर नक्की चेकआउट करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला यावर्षी कोणकोणत्या नवीन नवीन पद्धतीच्या राख्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जर आपल्याला या राखीच्या शॉपमध्ये यायचं असेल ना तर कसं यायचं, तर तुम्ही बघत असाल ना, सरळ जर समोरून येत असाल तर तिथे गौरीशंकर आहे, तिथून सरळ जर आलात तर हा परेलला म्हणजे प्रभादेवी साईडला जाणारा ब्रिज आहे आणि परळचा महाराजाचं तुम्हाला माहिती आहे एंट्रन्स गेट आहे, जिथून गणपती आत जातो, तिथूनच तुम्हाला बाजूलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे विठ्ठल चव्हाण मार्ग. हा बघा, हा बोर्ड आहे आणि समोरच्या रोडवरती आहे फिगो म्हणून शॉप आहे, चामुंडा आयुर्वेदिक भंडार. त्याच्या अगदी समोरच आपल्याला हे शॉप पाहायला मिळणार आहे. तिथे खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये राख्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हे बघा,
ही वहिनी आणि भावाची राखी. ही वहिनीला बांधायची, भावाला बांधायची.
आपल्या इथे ह्या कितीपासूनच्या आहेत राख्या?
हे सर्व 15 रुपये. हे दोन्ही काट्या.
कोणत्या ह्यावाल्या?
हा, ह्या पण 15 आहे.
ओके,
हे पण 15 रुपये.
ह्या बघा, ह्या सर्व ज्या राख्या दाखवल्या आहेत ना त्या सर्व 15 रुपयापासूनच्या आहेत. ह्या पण वरती आणि या मोत्यांमध्ये आहेत.
हे दोन्ही काटे 15 रुपये आले हे सर्व.
म्हणजे यामध्ये पण डिफरन्स असतो ना कोणकोणत्या त्या?
नाही, हे सर्व 15 वालेच आहे.
ओके, म्हणजे हा पूर्ण लॉट 15चा आहे.
हा, हे दोन्ही काटे.
ओके, 15 रुपये जर तुम्ही असेल ना तुमचं बजेट तर तुम्हाला ह्या सर्व राख्या 15वाल्या सर्व मिळून जातील. हे बघा, सर्व ऑप्शन्स आहेत. अजून यामध्ये थोडी जास्त प्राईस रेंज,
अजून जास्त प्राईस वाले हे 50 रुपये. ही पण आहे 50.
ओके, यावरती बघा तुम्हाला मोराचं जे डिझाईन आहे, हे बघा, हे कितीला? 50.
हे 50 रुपये.
ओके, आणि या
ही पण 50 रुपये. हे एडी स्टोन आहे.
एडी स्टोन.
हा,
ओके, हे बघा, हे पण 50 रुपयाला आहे. ओके, अजून यामध्ये कोणते आहेत?
हे चांदीची आहे.
ते ह्या कितीला?
ही पण 50 रुपये.
ओके, यामध्ये पण अजून आहेत का चांदीमध्ये?
व्हेरायटी आहे, भरपूर आहे. ही 80 रुपये चांदीची.
ओके, खरोखरची चांदी आहे ना?
हो, ओरिजिनल.
ओके, हे बघा, या अशा डिझाईन्स मिळून जातील आपल्याला चांदीमध्ये. 50 रुपये, 70 ना?
ही 80.
80 रुपयाला आहे ते बघा.
त्याच्यामध्ये चैनवाली पाहिजे, चैनवाली 80 रुपये.
ह्या किती वाल्या आहेत?
ही पण 80 रुपये.
80 रुपयाला आहे बघा. हे असं चेनवाले आहेत, एकदा दाखव ना असं.
हे चैनवाले.
हे बघा, या बघाल ना तर इथे हुक आहे, तुम्ही हुकने अटॅच करू शकतात. ह्या पण खूप चांगल्या आहेत हे बघा. ओके, धागेवाले जर नसतील तर तुम्हाला चेनवाले पाहिजे असतील तर चेनवाले सुद्धा देऊ शकतात.
धागेवाले पण आहे.
त्या दाखव ना मित्रा.
हे जय श्रीरामच्या राख्या आहे.
ओके, हे बघा, जय श्रीराममध्ये सुद्धा राख्या आलेल्या आहेत, हे बघा.
या वर्षी मंदिर झालाय म्हणून जय श्रीरामच्या राख्या भरपूर आल्या मार्केटमध्ये.
ओके, हे बघा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत यामध्ये सुद्धा जय श्रीराममध्ये. हे बघा, इथे तीन पॅटर्न आहेत.
तीन पॅटर्न येणार.
हे बघा, ह्या कितीला बोलला?
अजून एक पॅटर्न हा पण दाखव.
हे 50 रुपये.
50 रुपये. बघा, ह्यामध्ये हा पण एक खूप छान सुंदर पॅटर्न आहे बघा. ह्या पण 50 ना?
हा.
म्हणजे जय श्रीराममध्ये आपल्याला तीन ऑप्शन्स आहेत यामध्ये बघा. ओके, बघत असाल ना तर ही रुद्राक्ष पॅटर्नमध्ये आहे, ओमवाली बघा. ओके, ह्या पण 30 वाल्या आहेत ना?
हा, ही पण 30 रुपये.
ओके, ह्या 30 वाल्या आहेत आणि ह्या ज्या दाखवल्या ना जय श्रीरामवाल्या त्या सुद्धा 30 रुपयाला आहेत.
ते पण 30 रुपये.
आणि ह्या सर्व?
ह्या 40 रुपये.
ओके, यामध्ये पण आपल्याला गणपती बाप्पाचा आहे.
20 रुपये, 20.
कुठला?
हे बघा,
20 रुपये.
हा त्या दोन्ही लाईन 20 वाले आहे.
गणपती बाप्पाची डिझाईन आहे.
हा कालच्या आणि वरती दोन्ही.
खालच्या पण 40 रुपये.
ह्या किती बोलला मित्रा? 40 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये पण 5-6 पॅटर्न येणार.
ओके, या ओके, आणि या बघा मोराची पण आहेत.
मोराची पाहिजे, मोराची पण येणार.
हे म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे आपल्याला. हे बघा, मोराच्या पॅटर्नमध्ये देखील आहे.
ही मोराची आहे.
ह्या कितीला?
ही 50 रुपये.
हे बघा, सुंदर डिझाईन आहे ते बघा, 50 रुपयाला ही. आणि ही पण ना 60 रुपये बघा.
ही 60 रुपये. ही पण मोराची आहे.
ही थोडा वेगळा पॅटर्न आहे बघा. ओके, आणि मोरामध्ये जर तुम्हाला दुसरे हवी असेल तर त्यामध्ये सुद्धा आहे बघा, ही सुद्धा मिळून जातील बघा.
तुम्ही हिंदी का बोल?
क्वालिटी पण खूप सुंदर आहेत. आणि ही कितीला? 50 ना?
हा,
50ला आहे ते बघा. त्याचबरोबर इथे देखील आहेत राख्या, ह्या तुम्हाला 40ला मिळून जातील. हे बघा मित्र, ही खोलून दाखव नाही. ही बघा, ही बघत असाल तर ही आहे 40 रुपयाची.
ही 40 रुपये.
हे बघा. ओके, आणि ह्या साध्यावाल्या आहेत ना सर्व?
हा, त्या चंदनाच्या.
ह्या चंदनाच्या राख्या आहेत, ह्या सर्व 25 रुपयाला आहेत बघा.
एक ही मोराची दाखव राहुल, हा मोराच्या पानाची दाखव.
हे मोराची पान आहे.
ही बघा, ही दाखवत आहे ती मोराचा जो पान असतो ना त्यामध्ये आहे, मोरपीसमध्ये आहे ते बघा. ह्या कितीला?
ही
ही 80 रुपयाला आहे.
80 रुपयाला आहे बघा.
80 रुपयाला आहे.
80 रुपयात खूप सुंदर आहे ते बघा राख्या, मस्त मस्त पॅटर्न्स आहेत. जर तुम्हाला मोरपिसामध्ये जर हवे असतील ना त्या डिझाईन्समध्ये तर ह्या तुम्हाला मिळून जातील हे बघा. त्याचबरोबर इथे देखील आहेत.
ही अजून एक डिझाईन.
ह्या कितीला?
ही पण 80.
80 रुपये बघा.
हा,
ही पण 80 रुपये. ह्यावरती पण डिझाईन आहे, यावरती हे लावले, खडे लावले छोटे छोटे.
खडे लावले.
ओके,
मेटल्स मध्ये.
आणि ह्या सर्व?
ह्या 20 रुपये, ह्या दोन्ही काट्या.
ओके, या दोन्ही काट्यावाल्या आहेत आणि ह्या 20 रुपयाला आहेत. हे बघा, ह्या सर्व ना. हे बघा, यामध्ये पण खूप सारे पॅटर्न्स आहेत आपल्याला, सर्व 20-20 रुपयाच्या रेंजमध्ये.
हा हा, ह्या
आणि कलर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आपल्याला यामध्ये पण. हे बघा, जर नजरेची जर पाहिजे असेल ना, हे बघा, नजर लागू नये आपल्या भावाला, तर हे बघा ही देखील आहेत.
हेवी लाईट.
हे बघा. ओके, आणि ह्या सर्व
हे 30 रुपये, 50 रुपये, वेगळे वेगळे रेंज आहे.
ह्या मग हे काय आहे नक्की, कशा पद्धती कसलं आहे?
तो गणपती आहे.
गणपतीमध्ये आहे ते बघा.
हे या सर्व कितीला? 50 रुपये ना?
हे वेगळे वेगळे 50, 40, 70, 80 असे.
ओके. ओके, वेगवेगळे प्राइस रेंज आहे त्यामध्ये सुद्धा.
हा, हे एडी स्टोनमध्ये.
एडी स्टोन हे बघा.
हे बघा, हे एडी आहे, हे पण एडी स्टोन आहे.
ह्या कितीला?
ही 50 रुपये.
ओके, बघा ही 50 रुपये. ही वेगळी डिझाईन आहे ना?
हा, ही वेगळी डिझाईन्स आहे, ही पण वेगळी डिझाईन्स आहे.
ओके, हे बघा
आता हे सिरामिकमध्ये.
ए बघ, इथे पण काय हे गिराक.
सिरामिकमध्ये. ह्या सर्व कितीला आहेत?
हे लुंबे, हे वहिनीसाठी बांधायचे, भावाच्या बायकोला.
हे कशासाठी असतं म्हणजे कशासाठी?
हे भावाची बायको असते ना, त्याला बांधायचे हातामध्ये.
हां, ओके. ह्या कितीला?
हे 60 रुपये, 70 रुपये, वेगळे वेगळे प्राईस आहे.
ओके, वेगवेगळी प्राइस रेंज आहे. मग जसजशी डिझाईन घेणार तस तशी प्राइस रेंज चेंज होणार सर्व ते.
हा, हे लेडीज लोकांसाठी आहे बॅसलेट.
ओके, बॅसलेटमध्ये आहे बघा.
हे बॅसलेटमध्ये.
ह्या कितीला?
हे 80 रुपये.
ओके, बघा बॅसलेट टाईप आहे. हे म्हणताय ना मंगळसूत्र टाईपच आहे ना हे.
हा, मंगळसूत्र टाईपमध्ये.
हे बघा 80 रुपयाला.
या या या, नंतर भरपूर आहे अजून.
ओके, ह्या कितीला?
ही भाव बहीणची राखी आहे.
बेसलेट टाईप आहेत ना हे बघा.
हा, ही भाव आणि बहिणीची आहे.
ओके, एक दाखवू शकतो खोलून ही?
बहिणीला आणि भावाला आहे.
नाही नाही, वहिनीला आणि भावाला द्यायची
हे बघा, ही भावाला बांधायची आणि ही बहिणीला, वहिनीला.
आणि वहिनीला. हा,
ओके, भाव आणि वहिनीसाठी आहे. ही कितीला?
हे 80 रुपये.
80 रुपये. बघा यामध्ये पण आपल्याला व्हरायटी मिळून जातील. हे बघा 70 रुपयाला.
भैया बाप
हे बघा
80 आहे.
त्या पण आहेत ना यामध्ये सेम. ती एकदा बघू अशी का.
हा हा, त्या सर्व आहे. ही 140 रुपये.
यामध्ये फक्त का हे काय आहे, काय इयरिंग आहेत का?
हे हे तेच आहे, वहिनीची आणि भावाची.
ओके ओके, ही प्राइस रेंज किती आहे याची?
ह्याची 140.
किती?
ती दाखव ना 200 वाली एक,
141.
हा, 140.
200 वाली पण दाखव आणि हे पण बघ, या पण डिझाईन दाखव त्याला.
140 रुपयाला आहे ती. ओके, हे बघा ह्या डिझाईन सुद्धा आहेत.
लाईटच्या पण आहे
ही पण राखी आहे ना आता?
80.
भावासाठी आणि वहिनीसाठी. हा
ओके, ह्या जर सर्व पॅटर्न बघत असाल ना, हे भावासाठी आणि वहिनीसाठी आहेत. आणि यामध्ये पण ऑप्शन्स बघू शकतात, खूप जास्त आहेत आणि डिझाईनवाले आहेत. हे बघा नजरेच्या पण आहेत सर्व, नजर लागू नये आपल्या भावाला वहिनीला, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळून जातील. ह्या कितीला आहेत ह्या सर्व?
हा, हे 160 रुपये, 90 रुपये, 140 रुपये, वेगळे वेगळे रेट.
ओके, वेगवेगळे प्राईस आणि डिझाईन पण खूप सुंदर सुंदर मिळून जातील आपल्याला.
हे पण आहे ह्याच्यामध्ये.
ओके, हे काय आहे?
ही 200ची आहे. ही पण भावाची आणि वहिनीची.
ओके, वहिनीचे आहे बघा. पॅकेजिंग बघा तुम्ही एकदा बघा.
अजून काय देऊ तुम्हाला?
ह्याच्यात चार डिझाईन
ह्या कितीला?
120 आणि त्याचे 40 घ्या.
200.
200ला. हे बघा.
ह्याच्यात चार डिझाईन आहे ना, एक,
ओके, यामध्ये डिझाईन्स पण मिळून जातील आपल्याला. हे बघा.
ही तीन
ओके, ही बघा, ही तिसरी डिझाईन आहे. मी तुम्हाला डिझाईन दाखवतो. हे बघा, वाव, हे बघा, ही एक सुंदर आहे, भारी आहेत.
आणि ही चौथी.
ह्या सर्व 200 ना?
हा, या सर्व दोन.
कोणत्याही पण तुम्ही घेऊ शकता, 200 रुपयाला मिळून जातील. ओके, तर हे बघा ह्या साईडला अजून एक आहे. ह्या कितीला आहे?
ही 40 रुपये.
40 रुपयेवाले. ते बघा, थोडी डिझाईन
ही रोज
ही कुंदनमध्ये
वेगळी आहे, रोज गोल्डमध्ये आहे.
गोल्डची डिझाईन आहे, रोज गोल्ड आहे ते.
ओके, मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल.
रोज गोल्ड आहे.
हे बघा, रोज गोल्ड पॅटर्नमध्ये आहे आणि खूप सुंदर वाटतंय बघा राखी. 40 रुपयाला ते बघा. ही बघा, ही एक आहे,
हिला ही कुंदनची डिझाईन आहे.
हे कुंदनची डिझाईन.
कुंदनची डिझाईन आहे ते बघा.
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे, म्हणजे खूप
तीन चार डिझाईन दाखव
हे
भरमसाठ
ना.
तीन डिझाईन आहे.
ऑप्शन्स आहेत आपल्याला इथे.
ही पण एक आहे डिझाईन कुंदनची.
ओके, कुंदनमध्ये डिझाईन अजून एक मिळून जाईल आपल्याला.
ही पण आहे. ही फ्लावर्स आहे.
ओके, हे बघा, वाव, ही बघा, ही देखील सुंदर आहे. या पण 40 ना?
हा, हे हेवी लाईट्समध्ये येणार 60 रुपये.
ओके ओके, वाव, हे बघा, नजरेचे आपल्या भावाला नजर नको लावू दे म्हणून तुम्ही हे पण घेऊ शकता ते बघा.
हे नजरेचे.
आणि नजरेमध्ये सुद्धा आपल्याला खूप सारे ऑप्शन्स आहेत, तिथे देखील मिळून जातील. आणि या साईडला पण आहेत ते बघा, त्यामध्ये म्हणजे बहीण भावाला किंवा वहिनी आणि भावाला त्यासाठी सुद्धा आपल्याला मिळून जातील.
वहिनी आणि भावाला.
आणि या सर्व
हे 50 रुपये. ही मोराच्या पंखाची आहे.
ओके ओके, हे बघा, मोराच्या पंखाची आहे ते बघा, डायमंडवाले आहेत.
हे डायमंड्स आहे फुल.
ओके, यामध्ये पण खूप सारे व्हरायटी आहेत आपल्याला. हे बघा, कलर ऑप्शन्स देखील मिळून जातील.
चार पॅटर्न्स येणार.
ओके, हा एक कलर आहे, त्यामध्ये बेबी पिंक कलर सुद्धा मिळून जाईल आपल्याला.
हा एक, हा एक आहे.
हा बघा, हा एक आहे. आणि हा गोल्ड सिल्वरमध्ये आहे, मिक्स स्टोनमध्ये. ओके, हे बघा, हे सर्व ऑप्शन्स आहेत आणि खूप सारे व्हरायटी आहेत. अजून पण यांच्याकडे राख्या येणार आहेत व्हरायटीमध्ये, तेव्हा पण आपण कव्हर करणार, कारण लवकरच आपण शूट करायला आलो आहे. हे बघा.